महावीर जयंतीच्या निमित्तानं सर्व धर्मियांना माझ्याकडून नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाकडून जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
शहरामध्ये भव्य दिव्य अशी रॅली देखील निघालेली.
कसं आहे की जैन धर्म म्हणल्याच्या नंतर अतिशय संवेदनशील असा धर्म आपण मानतो. मुंगीसुद्धा त्यांच्या पायाखाली येऊ नये इतकं पथ्य पाळणारा हा धर्म आहे. अतिशय संवेदनशील शांत स्वभावाचा हा धर्म आहे. अहिंसा त्यांच्या हातून कुठेही या ठिकाणी होत नाही असा धर्म आज महावीरांनी सांगितलेला आहे की जगायचं कसं, शांततेने जगायचं, आपल्या जीवनाच्या आधारीवर कशा पद्धतीनं आपण आकलन करायचं असं तसं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्याच धर्तीवरती हा धर्म चालतो. आज महावीर जयंतीच्या निमित्तानं खूप मोठी भव्य दिव्य रॅली या ठिकाणी निघालेली आहे. पूर्ण या शोभायात्रेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्व धर्मांच्या लोकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.